नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या राष्ट्रीय अध्यक्षा ॲडव्होकेट जबा कबीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस हक्क संघटना कार्यरत असून त्यांच्या आदेशानुसार परभणी जिल्हा अध्यक्ष शेख सरफराज यांनी परभणी जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकाऱ्यामार्फत देण्यात आले आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सततधार झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. अनेकांच्या घरात पाणी घुसले आहे. सध्या त्याची अवस्था फार दुर्दैवी झालेली आहे. यासाठी महाराष्ट्र सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी निवेदनावर जिल्हाध्यक्ष शेख सरफराज, मराठवाडा सचिव प्रमोद अंभोरे, प्रदेश कार्याध्यक्ष डॉक्टर सुनील जाधव, जिल्हा उपाध्यक्ष इनुस कच्छी, प्रश प्रशांत वाटोळे, जलील पठाण, वाजिद खान पठाण, शर्मा, पत्रकार दिलीप बनकर आदींच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
संस्थापक अध्यक्ष जेबा कदीर शेख यांच्या आदेशानुसार त्यांनी मला आदे- असा आदेश दिला की परभणी जिल्हाध्यक्ष शेख सरफराज यांनी परभणीमध्ये निवेदन देऊन कलेक्टर साहेबांना निवेदन द्यावं व जे बऱ्याच लोकांच्या घरात पाणी शिरलं, शेतात पाणी आहे, त्यांना ओला दुष्काळ जाहीर करावा आणि जे नगरात त्यांना आर्थिक मदत द्यावी असे निवेदन आम्ही सादर केले. तर आमचं असं म्हणणं आहे की कमीत कमी पन्नास हजार रुपये हेक्टरी सरसकट सर्व शेतकऱ्यांना व घरा ज्यांच्या पाणी शिरलं त्यांचा पंचनामा करून त्यांना बी आर्थिक मदत करावा आणि मदत अशी करावं की त्यांच्या काहीतरी काम आलं पाहिजे, काहीतरी असं नि हे देऊ नाही की बाई खाऊच देण्यासारखं दिलं म्हणून असं निवेदन दिलं सर.
संघटनाच्या वतीने आत्ताच आम्ही नेमकं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना एक डेलिगेशन सादर केलं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमची जी मागणी आहे महाराष्ट्रभर आम्ही जी करतोय, पोलीस हक्क संघर्ष संघटनेच्या ज्या प्रदेशाध्यक्ष आहेत ॲडव्होकेट झेबा कदीर शेख मॅडमांच्या प्रेझेन्सीमध्ये आम्ही प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला एक डेलिगेशन देतोय की ज्या ठिकाणी ओला दुष्काळ झाला आहे तालुक्याला आणि जिल्ह्याला, त्या ठिकाणी ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा. तर परभणी जिल्ह्यामध्ये असे प्रत्येक गटामध्ये ओला दुष्काळाचं जवळपास स ओला दुष्काळ म्हणून जाहीर केलेलं आहे. एक दोन गट जर सोडले तर आमचं म्हणणं आहे की बाबा प्रति हेक्टर जे नुकसान भरपाई आहे ती पन्नास हजार रुपये पंजाबच्या धर्तीवर पंजाब सरकारमध्ये प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई दिली होती, तशी महाराष्ट्र सरकारने देखील प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी आणि शेतकऱ्यांना व्यव म्हणजे खऱ्या अर्थाने न्याय मिळेल जर त्यांना नुकसान नु व्यवस्थित नुकसान भरपाई मिळाली, नाहीतर पाच सात हजार आणि दहा हजार रुपये देऊन खाऊ वाटप सुरू करण्यापेक्षा, असं खाऊ वाटप देण्यापेक्षा म्हणजे ती खऱ्या अर्थाने बरेच लोक म्हणतात की अशा पद्धतीची मदत देणं म्हणजे भीक देणं असं आहे. जर व्यवस्थित जर मदत करायची प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना अनु मदत द्यावी आणि व्यवस्थितपणे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्या शेतकऱ्यांना तिथपर्यंत ती पोहोचेल याची काळजी घ्यावी, म्हणून आम्ही परभणी जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करावा अशी मागणी मान्य जिल्हाधिकाऱ्यांना संघटनेच्या वतीने केलेली आहे. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.